जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि मस्त अशा झणझणीत रेसिपी सोबत आली आहे. तर सकाळी ना बाजारात गेली होती, तिथे दिसला आम्हाला फ्लॉवर आणि बघा ना इतका क्यूट आहे, छोटासा, अगदी एका भाजीसाठी पुरेसा होईल इतका. तर म्हटलं चला लग्नात जशी असते ना तशी फ्लॉवर बटाट्याची चमचमीत भाजी बनवूया आणि तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया, जी की बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि सेम जशी लग्नात बनवतात ना अगदी सेम आपण त्याच पद्धतीने सगळं साहित्य तेच वापरून बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
मंडळी, आता तुम्ही म्हणाल की आम्ही बऱ्याचशा रेसिपी बघतो पण घरी लग्नात समारंभात जशी भाजी असते तशी घरी केल्यावर होत नाही. सो मी आज तुम्हाला अशा काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे ना ज्या तुम्हाला याआधी कोणीच सांगितल्या नसतील. तर हे बघा, मी इथे ना ग्लासभर पाणी गरम करत ठेवलेलं, जास्त उकळवायचं नाहीये, गरम करायचं आहे फक्त. आणि फ्लॉवर छान असा चिरून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये एवढं अर्धा चमच्यावर मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून एक उकळी काढून घ्यायची आपल्याला फक्त. असं केल्याने काय होतं, फ्लॉवरमध्ये जी माती असेल किंवा किटाणू अळ्या वगैरे काही असतील ना त्या निघून जातात आणि फ्लॉवर आपला छान स्वच्छ होतो.
तर हे बघा, थोडंसं अशी उकळी आली ना की गॅस बंद करायचा आहे आपल्याला, जास्त वेळ पण पाण्यात ठेवायचं नाही फ्लॉवर. आणि आता हा फ्लॉवर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि भाजी बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते, पण खायला खूप जास्त टेस्टी लागते. ही तर झाली आपली पहिली ट्रिक, ती म्हणजे फ्लॉवर असा पाण्यातून काढायचा. आणि आता ह्याच्यासाठी लागणारं जे वाटण आहे ना ते बऱ्याचदा आपण त्याच्यामध्ये कुठलं साहित्य कमी टाकतो, कोणतं जास्त टाकतो, त्यामुळे लग्नात सारखी भाजी लागत नाही. पण आज मी तुम्हाला ना सेम त्या पद्धतीने वाटण बनवून दाखवणार आहे. तर हे बघा, फ्लॉवर एका प्लेटमध्ये आपण काढलेला आहे. आता ह्या भाजीसाठी लागणारं वाटण कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. सो गाईज, या वाटणासाठी मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. इथे मी ना कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरवी मिरची, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे साल काढून, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा धने घेतलेले आहेत आपले, आणि अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, सुकं खोबरं आहे, आणि एक असा उभा चिरलेला कांदा. आता काय करायचं, सगळं साहित्य एकत्र न वाटता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सगळ्यात आधी तर टाकायचं खोबरं, आपण जे खोबरं घेतलंय ते, धने, जिरं, आणि हे पहिले मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून काय होतं खोबरं ना बारीक वाटलं जातं, नाही तर आपण त्या साहित्यासोबत टाकलं ना की खोबऱ्याचे असे ना तुकडे तुकडे राहतात आणि ते चांगले नाही लागत भाजीत. सो पहिले ह्याला एकदा फिरवून घेऊया. तर हे बघा, खोबरं काहीसं असं एकदम आपलं बारीक झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये लसूण, अद्रक, कांदा आणि जे मिरची कोथिंबीर घेतलेलं आहे ना ते ॲड करायचं आणि थोडं थोडं पाण्याचा वापर करून ना स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. अजिबात जाडसर ठेवायचं नाही, एकदम असं वाटण बारीक करून घ्यायचंय. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी इथे अर्ध्या वाटी इतकं पाणी ॲड करणार आहे. तर मंडळी हे बघा छान असं आपलं वाटण तयार आहे. बघू शकता मी काय जास्त पाण्याचा वापर केलेला नाहीये, जेमतेम अर्ध्या वाटीचा वापर केलेला आहे. तुम्हाला अजून पातळ हवं असेल ना तर अजून पातळ करू शकता, पण एवढं पुरेसं असतं. आता काय करायचं, हे वाटण बाजूला ठेवायचं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात हे बघा मी ना 2 टोमॅटोचे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत, ह्याची सुद्धा ना पेस्ट एकदम बारीक अशी टोमॅटो प्युरी करून घ्यायची आपल्याला. एकदा फिरवलं तरी इनफ होतं. आता आपलं वाटण रेडी झाल्यानंतर काय करायचं, ज्या कढईमध्ये तुम्ही भाजी करणार आहात ना तीच कढई घ्यायची आणि चांगली तापवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये ना चमचाभर तेल ॲड करायचंय. तेल जास्त पडलं तरी काहीच हरकत नाही, ह्याच तेलात आपण भाजी करू शकतो. आणि आपण जो फ्लॉवर पाण्यातून काढून घेतलेला तो घ्यायचा आहे. आणि मी इथे एक असा बटाटा असे क्यूब्समध्ये कट करून घेतलेला आहे, 1 ते 2 पाण्यात स्वच्छ धुवून. आणि आता हे दोन्ही ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता आपण फ्लॉवर पाण्यातून काढलाय त्यामुळे काय होतं, जरा पाण्याचे असे ना म्हणजे शितोडे उडतात अंगावर, सो असं जरा ना लीडने कव्हर करायचं, नाही तर पूर्ण अंगावर उडतात. आणि असंच मिक्स करत राहायचं. हे बघा किती असे ना बबल्स उडतायत एकदम, ते आपल्या अंगावर येतात, त्यामुळे असं ना लीडने अर्ध कव्हर करून मगच मिक्स करायचं. आणि हे फ्लॉवर आणि बटाट्याला छान असं ना गोल्डन कलरची लेयर येईपर्यंत तेलात परतून घ्यायचंय आपल्याला. मीडियम किंवा हाय फ्लेमवर परतलं तरी देखील चालेल. तर हे असे शिंतोडे उडू नये त्यामुळे काय करायचं, असं ना अर्धी लीड <coughs> कव्हर करून ठेवायची, पूर्ण झाकू नका अजिबात. तर म्हणजे छान असं मी हाय फ्लेमवर ह्याला ना मध्ये मध्ये मिक्स करत हे बघा तेलावर परतून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा फ्लॉवर बटाट्याला छान अशी कोटिंग आलेली आहे ब्राऊन कलरची. आता काय करायचं, एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचंय आपल्याला. मी फ्लॉवर आणि बटाटा एकत्रच तेलावर परतून घेतलाय. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही आधी फ्लॉवर तळून घेऊ शकता, मग बटाटा टाकला तरी देखील चालेल. मस्त अशी कोटिंग येऊ द्यायची, अजिबात व्हाईट व्हाईट ठेवायचं नाही. हे बघा कसला भारी दिसतोय दिसायला. हे सगळं एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा किती मस्त दिसतंय ना, छान असं. तर आता त्याच कढईमध्ये ना मी भाजीसाठी लागणारं तेल टाकणार आहे. 2 चमचे इतकं इनफ होतं तेल, कारण फ्लॉवरच्या भाजीला तेल कसं जास्त लागत नाही आणि जसं जसं भाजी शिजते ना तसं तसं ती तेल सोडते, त्यामुळे 2 चमचेभर इतकं इनफ होतं. आणि आधीचं पण थोडंसं तेल ह्याच्यामध्ये होतं. आता ह्याच्यात ना अर्धा चमचा जिरा ॲड करायचा आहे. मस्त जिरं फुललं की त्याच्यामध्ये 2 तेजपत्ता, दालचिनीचे थोडेसे तुकडे आणि चक्री फूल आणि 2 काळी लवंग टाकली आहे मी. ते व्यवस्थित असं तळून घ्यायचंय, जेणेकरून आपल्या भाजीला फ्लेवर मस्त येतो ह्या अख्ख्या मसाल्यांचा. अख्खे मसाले तळले की त्यामध्ये मी ते एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. ह्या भाजीमध्ये ना कांद्याचा वापर जरा जास्तच केला जातो.
ज्या पण भाज्या लग्न समारंभात वगैरे बनवल्या जातात ना त्याच्यामध्ये, म्हणून आपण वाटणात देखील एक कांदा टाकलेला आहे. आता कांद्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचंय, नाहीतर भाजी अशी गोडसर लागते कांदा प्रॉपर तळला नाही तर. तर हे बघा आपला कांदा चांगला तळलेला आहे तेलामध्ये, मस्त असा कलर येऊ द्यायचा खरपूस. आणि आता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये ऍड करायचंय सगळं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि वाटण सुद्धा आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले आत्ताच ऍड करणार आहोत. मी तेलात टाकले नाही कारण तेलात टाकल्याने कसं मसाले करपले जातात आणि पूर्ण भाजीची टेस्टच बदलून जाते. सो आता मी वाटण टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ऍड करून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला. आमचा घरगुती मसाला मी 2 ते 3 चमचे ऍड करणार आहे, जरा झणझणीत लागते. आणि फ्लॉवरची भाजी कशी मसाला कमी असला का गोडसर लागते, त्यामुळे मी 3 चमचे आमचा घरगुती मसाला ऍड केलेला आहे. मिरची पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. आणि आपण फ्लॉवर शिजवताना देखील मीठ टाकलेलं, त्यामुळे मी आता अगदी थोडंसं फ्लॉवर आपण पाण्यातून काढला तेव्हा थोडंसं मीठ टाकलेलं, त्यामुळे आता अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे मी. आणि आता ह्या वाटणात हे मसाले चांगले मिक्स करून ना वाटणाला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे तेलावर. आणि आता वाटण आपण टाकल्यानंतर ना गॅस मीडियम टू लोच ठेवायचा, हाय फ्लेमवर हे वाटण चिटकलं जातं. तर हे बघा, बघू शकता आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. असं केल्याने काय होतं, आपल्या भाजीला तर्री छान येते आणि चव सुद्धा छान लागते. तर आता काय करायचं, आपण जी टोमॅटो प्युरी करून घेतलेली ना ती आत्ता ऍड करायची आपल्याला आणि परत व्यवस्थित मिक्स करून ह्या वाटणासोबत ना चांगली 3 ते 4 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर ना हिला पण कुक करून घ्यायची आहे. जर टोमॅटो प्युरी देखील आपली नीट तळली नाही ना तेलात तर हिचा सुद्धा गोडसरपणा भाजीत उतरतो, त्यामुळे छान अशी तळून घ्यायची आहे. तर हे बघा छान असं आपलं सगळं टोमॅटो प्युरी म्हणा वाटण म्हणा सगळं प्रॉपर तेलावर परतलं गेलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जे फ्लॉवर आणि बटाटा तेलातून काढलेला ना तो ऍड करायचा आहे. आणि हे सुद्धा लग्नातल्या भाजीमध्ये ऍड करतात म्हणजे करतातच, ते म्हणजे फ्लॉवरची जी पानं असतात किंवा त्याचे जे कोवळे देठ असतात ना ते. आणि ह्याच्यामध्ये आता जाणार आहे सिक्रेट साहित्य जे तुम्हाला कोणी म्हणजे कोणीच सांगणार नाही, लग्नातल्या भाजीमध्ये सुद्धा हे हमखास टाकलं जातं, ते म्हणजे चमचाभर शेंगदाण्याचं कूट. जास्त टाकायचं नाही, नाही तर भाजी खूप जास्त दाटसर होते. फक्त एक नटी फ्लेवर येण्यासाठी ना हे तुम्हाला ऍड करायचं आहे. खूप भाजी छान लागते ह्याच्यामुळे, माहिती आहे तुम्हाला, एकदा नक्की टाकून बघा नसतील टाकत तर. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला आणि याच्यावर झाकण ठेवून चांगलं 3 ते 4 मिनिटं तेल सुटेपर्यंत ठेवून द्यायचंय. मग आपण पाणी ऍड करूया.
आता मस्त झाकण काढून बघूया. आहा, हे बघा छान असं पाणी सुटलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ना मी इथे एक ग्लासभर पाणी उकळत ठेवलेलं ऑलरेडी. हे बघा, जसं की मी नेहमी सांगते, गरम पाणीच ह्याच्यामध्ये ॲड करायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. कसं होतं, थंड पाणी टाकल्याने आपली भाजी ऑलरेडी शिजत असते आणि आपण त्याच्यात थंड पाणी टाकल्यामुळे टेम्परेचर डाऊन होतं आपल्या भाजीचं आणि तर्रीसुद्धा येत नाही भाजीला प्रॉपर. तर हे बघा, पाणी मी जेवढं उकळलेलं ना तेवढं सगळं ॲड करणार आहे. तुम्हाला जास्त भाजी घट्ट हवी असेल ना तर तुम्ही पाणी कमी ॲड करू शकता, पण भाजी शिजेपर्यंत ना इतकं पाणी लागतंच, नाही तर भाजी भरपूर घट्ट होते मग. तर आता हे ना फ्लॉवर आणि बटाटा चांगला शिजेपर्यंत भाजी उकळून घेऊया आपण. तर मंडळी हे बघा, छान अशी आपली भाजी झालेली आहे आणि तर्री बघू शकता कसली भारी आली आहे राव. आणि आता मी ना गॅस बंद करणार आहे, कारण इतकं पातळ ठीक आहे. आता तुम्हाला वाटत असेल भाजी खूप जास्त पातळ आहे, पण जशी जशी भाजी थंड होते ना तशी तशी ना दाटसर होत जाते, त्यामुळे इतकं पुरेसं आहे. आणि सुगंध तर सुटलाय ना राव, असला भारी, असं वाटते कुठेतरी लग्नात येऊन जेवायला बसली आहे की काय बी. तर आता आपण गॅस बंद करूया आणि छान अशी कोथिंबीर टाकूया भरभरून आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आहा, दिसते की नाही लग्नातल्यासारखी. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आणि अगदी सेम लग्न समारंभात असते ना तशी आपली फ्लॉवर बटाट्याची भाजी तयार आहे. आणि सुगंध इतका छान सुटलाय ना राव की मी तुम्हाला सांगूच शकत नाही, खूपच छान. ते अख्खे मसाले, ते आपण तयार केलेलं ताजं ताजं वाटण आणि त्यातल्या त्यात बटाटा आणि फ्लॉवर तेलातून काढल्यामुळे ना ह्या भाजीची चव डब्बल होते. हे बघा, बघू शकता छान अशी सेमी थिक ग्रेव्ही झालेली आहे आणि फ्लॉवर बटाटा सुद्धा मस्त मऊसूत शिजलाय आणि जो सुगंध आहे ना राव, आहा काय सांगू राव तुम्हाला. खरंच या पद्धतीने ना नक्की भाजी बनवून बघा तुम्ही आणि कशी झालेली मग मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात रहा मजेत रहा.